भूपेंद्र काही बोलायचंय का? गुंतवणूकदारांना काही सांगणार?
काही सांगणार का भूपेंद्र?
भूपेंद्र, अरे गुंतवणूकदारांना काही शब्द देणार का?
नाही, नाही बोलणार.
आज त्या भूपेंद्र जो आहे, भूपेंद्र राजाराम सावळे हा जो आरोपी MPID ॲक्टमधला आणि 420 आणि दुसरा 406 या कलमांतर त्याच्यावर जी कारवाई होती, पहिलं त्याला PCR दिलं होतं 16/7ला, 16/7/25 पासून तर आजच्या तारखेपर्यंत त्याला PCR होतं, म्हणजे 10-11 दिवस त्याला PCR होतं पहिलं. आणि ह्या PCRमध्ये ते संपल्यानंतर पुन्हा दुसरं PCR मिळावं, पोलीस कस्टडी मिळावी म्हणून त्यांनी आज मागणी केली होती. आणि ती जी मागणी केली होती त्यांनी की आम्हाला पुढील तपास करायचा आहे, आमच्या तपासामध्ये प्रोग्रेस आहे आणि त्या प्रोग्रेसनुसार जी जी माहिती मिळाली त्याच्या अनुषंगाने पुन्हा आम्हाला तपास करायचा आहे, या मुद्द्यासाठी त्यांनी पुन्हा जी 4 दिवस PC मागितली होती. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी जे मुद्दे मांडले का बाबा याच्या आम्ही जो तपास केला त्याच्यामध्ये त्याच्या नावावरती 3 अकाउंट दिसलेत. पहिलं अकाउंट होतं हे ग्रोमोरचं, दुसरं अकाउंट जे ते फाईन केअरचं, तिसरं अकाउंट जे होतं स्वराज कॅपिटलचं. असे 3 खाते किंवा 3 कंपन्या याच्या नावावरती आहे. तर त्याचे जे वडील आहेत हे याच्यावरती तो नोकरीत आहे, तिथं राजाराम भटू जे आहेत हे श्री साईस्थानमध्ये मोठ्या पदावर नोकरीला आहे आणि नोकरीत असताना सुद्धा त्याच्या नावावरती मोठ्या रकमेचं LIC policy उतरवलेली आहे आणि त्याच्या पेन्शन स्कीम जी त्याला मिळावी याच्यासाठी त्याच्यावरती जवळजवळ 1 करोड रुपयाची जी काही विमा आहे तो उतरवलेला आहे, 1 करोड रुपयाची पॉलिसी उतरवलेली आणि त्याचाही शोध घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर जो एरिया आहे त्या भागामध्ये त्याच्या नावावरती NA plot आहे आणि त्याची चौकशी करायची असं त्याचं म्हणणं आलं. त्यानंतर आजपर्यंत जो तपास केला त्यामध्ये त्या तपासामध्ये त्यांना असं म्हणलं की जवळजवळ 37 लाख रुपयाची जी काही लोकांनी इन्व्हेस्ट केली आहे त्या लोकांची माहिती घ्यायची, त्यांचे स्टेटमेंट घ्यायचे आणि त्याची आम्हाला आकडेवारी मिळवायची. एवढंच नाही तर त्याच्याकडे साधारणतः 1 किलो 200 ग्राम वजनाचं सोनं आहे, ही माहिती त्यांना तपासात मिळाली माहिती. आणि त्याच्यात त्याच्याकडे एवढं प्रकारचं सोनं आहे आणि त्याचे वडील जे आहेत यांनी वेळोवेळीला त्याला मदत केली आणि त्या मदत केलेल्या लोकांची पण आम्हाला माहिती घ्यायची, चौकशी करायची, त्यासाठी आम्हाला दुसरं सेकंड PCR पाहिजे अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर हे जी काही तपास करताना आपण आपली जी बाजू मांडली, आता का ह्या तपासामध्ये जी बाजू मांडली का त्या तपासामध्येच पुन्हा असा मुद्दा आला त्याच्यामध्ये का ह्या भूपेंद्रनं साधारणतः 553 कोटी एवढे रक्कम आहे ते गुंतवलेले आहेत शेअर मार्केटमध्ये आणि ह्या 553 कोटीपैकी 454 कोटी जे आहेत हे रिटर्न केले आहेत. आलं लक्षात का? याच्यातली जे जवळजवळ म्हणजे 553 वजा जर 454 केले तर फक्त 99 कोटी राहतात, म्हणजे 99 कोटीचा लॉस आहे असं त्या आरोपीचं म्हणणं आहे. या तपासात दाखवलेले आकडे ते. आणि त्याच्याप्रमाणे हा जो लॉस आहे हा केवळ याच्या हलगर्जीपणामुळं किंवा याच्या नाकारतेपणामुळे झालं आणि लोकांना फसवून केलं असं त्या एकंदरीत पोलिसाच्या तपासातलं उद्देश होता. त्यानंतर एवढंच नाही, आता हे झालं इथल्या लोकल याच्यापुरतं, परंतु ऑल ओव्हर ज्या कंपन्या आहेत बाकीच्या, मग त्याची ती फाईन केअर असेल किंवा दुसरी जी स्वराज कॅपिटल असेल आणि ग्रोमोर, असं तिन्ही मिळून साधारणतः 800 65 कोटीचं उलाढाल आहे असं पोलिसांचं म्हणणं आलं. टोटल उलाढाल जी आहे या भूपेंद्रची, ही टोटल ज्या कंपन्या आहेत भारतामधले बाकीच्या सुद्धा, म्हणजे इथलं शिर्डी सोडून, राहता सोडून बाकी नाशिक असेल, नंदुरबार असेल, इतर अन्यत्र ठिकाणी साधारणतः टोटल जी रकमेचा जो काही इन्व्हेस्टमेंट आहे ही साधारणतः 865 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे असं पोलिसांचं म्हणणं आलं आहे. त्याच्यामुळे ह्या संदर्भाने जे जे काही तपास करायचा आहे आम्हाला, तो तपासाला आणखीन वेळ मिळाला पाहिजे. आम्ही आता प्रोग्रेस केलेला आहे आमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे आमच्या तपासामध्ये, आणि ह्या तपासामध्ये म्हणजे प्रोग्रेस असल्यामुळे एन्क्वायरीमध्ये आम्हाला आणखीन वेळ मिळाला पाहिजे. आर्थिक व्यवहार आहे हा, चिटिंगचा फसवणुकीचा कुठलाच प्रकार नाही किंवा विश्वासघाताचा प्रकार नाही. हाच मुद्दा मागच्या वेळेस सांगितला होता, म्हटलं मी आज पुन्हा सांगतो की ही चिटिंग नाही. का चिटिंग नाही आहे? तर हे जे इन्व्हेस्टर आहे, या इन्व्हेस्टर लोकांनी जे पैसे अडकवलेत ते पैसे बॉन्ड करून दिलेत, बॉन्ड करून पैसे अडकवलेले आहेत. म्हणजे त्याच्या दोघांमध्ये ॲग्रीमेंट झालं आहे, बिझनेस ॲग्रीमेंट आहे, म्हणजे आरोपी आणि जे इन्व्हेस्टर आहे ह्या दोघांमध्ये बिझनेस ॲग्रीमेंट झालं आहे. आणि त्या बिझनेस ॲग्रीमेंटच्या अनुषंगाने जे पैसे अडकवणार होतो हे सगळे पैसे हा जो आरोपी आहे याच्या कंपनीमार्फत त्याच्या निवडीनुसार जी कंपनी असेल, जी जास्तीत जास्त नफा देईल किंवा जास्त परतावा देईल, अशा कंपनीमध्ये ते पैसे अडकवायचे होते. आणि त्याप्रमाणे असा जो करार झालेला आहे का हे पैसे त्याच्या वतीनं, कोणाच्या इन्व्हेस्टरच्या वतीनं हा जो आरोपी अडकवणार होता आणि ते अडकवल्यानंतर जो काही नफा येईल त्याचा परतावा त्याच्या त्याच्या पर्सेंटेजनुसार, ॲग्रीमेंटनुसार तो त्याला परतावा मिळणार होता. आणि अशा प्रकारचा ॲग्रीमेंट असल्यामुळे आणि त्यांनी स्वतःहून ते पैसे ह्या आरोपीच्या ताब्यात दिल्यामुळे आणि ते पैसे अडकवले कशात, शेअर मार्केटमध्ये, त्यामुळे चिटिंग नावाचा प्रकार नाही असं माझं कोर्टाला सबमिशन होतं. आणि हे सबमिशन मागच्या PCRच्या वेळेला होतं. आज पुन्हा ते सबमिशन मी रिपीट केलं का हे काही चिटिंग नाही आहे, फ्रॉड नाही आहे किंवा कुठल्या स्वरूपाचा ब्रीच ऑफ ट्रस्ट ज्याला म्हणतो विश्वासघात, असं कुठलंही कृत्य नाही असं मी कोर्टाला सांगितलं. त्याच्यानंतर कोर्टाचा आणखीन जो दुसरा मुद्दा सांगितला महत्त्वाचा, का हा जो तुम्ही आकडेवारी आणली पोलिसांनी आज, ही जी आकडेवारी ही दाखवते का हा फ्रॉड नाही आहे, हे पैसे अकाउंटवर दिसत आहेत म्हणजे फ्रॉड नाही आहे. तर अकाउंटवर कसे दिसत आहेत का तर पोलिसांनी आलेल्या तपासामध्ये ही जी 553 कोटीचा जो आकडा आहे जो इन्व्हेस्ट केलेला आहे, जर समजा अपवार केला तर 553 कोटी दिसलेच नसते अकाउंटला. पण अकाउंटला आज रोजी जी परिस्थिती आहे, म्हणजे आपला बचाव जो मुद्दा होतो वकील म्हणून, का 553 रुपये 553 कोटी एवढी रक्कम जी गुंतवलेली यांनी आरोपीने, ती गुंतवली ती भारत सरकारची कंपनी, म्हणजे गव्हर्नमेंट रेकग्नाइज कंपनी, तिचं नाव आहे इंडिया शेअर मार्केट. या इंडिया शेअर मार्केटमध्ये या आरोपीने जवळजवळ 553 कोटी आकडा फिक्स आकडा आहे अकाउंटला शोधून काढलेला त्यांनी जो काही सर्च केला किंवा जे काही तपास केला या तपासात निष्पन्न झालेला आकडा अकाउंट काढलेला 553 कोटीचा. आणि हा 553 कोटीचा आकडा हे जे इंडियन शेअर मार्केट जे आहे, गव्हर्नमेंट रेकग्नाइज कंपनी शेअरमधली नामांकित कंपनी, त्याच्यामध्ये अडकवलेले आहेत. आता हे अडकवल्यानंतर हे अडकवले कधीपर्यंत, हे जुलै 2022 पर्यंत.
जुलै 2022 पर्यंत हे पैसे अडकवले, एवढा आकडा 22 मध्ये अडकवलेला आहे. आणि 22 पासून तर आता जानेवारी 2025 या कालावधीमध्ये त्यांनी जे परत केले पैसे लोकांना, इन्व्हेस्टरला, त्याचा आकडा आहे 454 कोटी. हे अकाउंटवर आहेत, हे पोलिसांना आलेले तपासातले आकडे. हे 454 कोटी म्हणजे 553 कोटी वजा जर 454 कोटी गेले तर फक्त 99 कोटी शिल्लक राहतात. काही शेअर मार्केटमध्ये जे काही चढ उतार झाली किंवा भारत देशात लगतचे जे काही राष्ट्र यांची जी युद्ध स्थिती निर्माण केली, या युद्धजनक परिस्थितीमुळे हे जे शेअर मार्केट खाली गडगडलं आणि या शेअर मार्केट गडगडल्यामुळे हा जो मला जो काही लॉस आहे जवळजवळ 99 कोटीचा हा ते आलेला आहे आणि हे लोकांना देणं आहे मला. आणि मग 99 कोटी जो लॉस आहे त्याच्यामध्ये आरोपीच्या मते काय आहे माहिती आहे का, जिथं मी 600 कोटी साधारणतः म्हणजे 553 कोटी अडकवलेले आहेत, त्याच्यामध्ये हे 99 कोटी देणं असणं म्हणजे माझ्या दृष्टीने क्षुल्लक आहे. क्षुल्लक म्हणजे किती सांगता, ह्या टोटल 553 कोटीच्या तुलनेत 99 कोटी नथिंग आहे. हे निग्लिजंट रक्कम आहे, ही फक्त किती 15 ते 16% रक्कम निघते साधारणतः, आणि 15 ते 20% जो काही लॉस आहे या रकमेच्या तुलनेत काहीच नाही आहे. त्यामुळे हा जो काही चढ उतार शेअर मार्केटमध्ये होऊ शकते, त्याच्यामुळे तो माझ्या दृष्टीने लॉस नाही आहे, तो निगण्य स्वरूपाचा लॉस आहे आणि ही माझी परत द्यायची तयारी आहे. त्याच्यामुळे माझा जो मुद्दा होता का हे जे काही ट्रान्झॅक्शन ऑन पेपर आहे, हे ट्रान्झॅक्शन पाहता हा चिटिंगचा प्रकार नाही आहे किंवा ब्रीच ऑफ ट्रस्टचा प्रकार नाही, हे पैसे ऑन रेकॉर्ड दिसत आहेत ना. त्याच्यामुळे हा चिटिंग जे म्हणतात लोकांना, लोक जे म्हणतात की मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झाला आहे किंवा त्या गैरवापर झाला आहे किंवा गैर ठिकाणी वापरले गेले, अशा प्रकारचा कोणताही घटना याच्यात घडून दिसत नाही, असा माझा युक्तिवाद कोर्टासमोर होता हा आकड्याच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतर जो पुढचा मुद्दा होता का कोर्टाने हे आपले मुद्दे जरी कन्सिडर केले तर कोर्ट काय म्हटलं का कोर्ट जे निष्पन्न सोनं आलं असेल किंवा तो NA plot आला असेल किंवा 37 लाख लोकांची देणं असेल, या संदर्भाने हे पैसे कुठून आले आणि कुठे गेले याचा तपास करण्यासाठी यांना देणं गरजेचं आहे. न्यायाधीश महोदयांचं जे म्हणणं आलं का हे जे काही प्रोग्रेस चालू आहे पोलीस तपासामध्ये त्या अनुषंगाने ज्या 3 नवीन कंपन्या आल्या आता या 3 नवीन कंपनीच्या दृष्टीने त्यांचे अकाउंट चेक करणं आणि त्यांच्या आकडेवारी कोर्टासमोर आणणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो एक तपासाचा मुद्दा या PCसाठी अधिक कोर्टाने गृहीत धरला. त्याच्यानंतर त्यांनी कोर्टाने जे काही निदर्शन नोंदवले आपल्या या आरोपीच्या बाबतीमध्ये, त्यांनी असं म्हटलंय की बाबा हे जे काही अनअकाउंटेबल असेट आहे, कोणते हे जे काही सगळे अकाउंट म्हणजे आता 3 कंपनीच्या नवीन आल्यात, याच्यामध्ये जे काही अकाउंट आहेत या अकाउंट अनअकाउंटेबल असेट जे आहेत ते काही प्रॉपर्टी काही फॅमिलीच्या नावावर आहे का, त्याच्या घरातले नातेवाईकाच्या नावावर आहे का, याच्या संदर्भाने सुद्धा तो तपास आला पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची का हे जे काही 200 1-1.5 किलो सोनं आहे याच्या दृष्टीने तपास आला पाहिजे. त्याच्यानंतर हे जे आहे का हे करोड रुपयाची उलाढाल आहे आणि करोड रुपयाची उलाढाल असल्यामुळे या 2-4 दिवस पोलीस तपासाला देणं काही विशेष बाब नाही आहे, दिली पाहिजे दोन म्हणजे मोठ्या करोड रुपयातला अपराध असल्यामुळे. त्यानंतर याच्यातले जे काही वडील आहेत त्या आरोपीचे, ते साई संस्थांमध्ये काम करताना त्यांचा ॲक्टिव्ह रोल दिसून येतो, तर त्यांच्या संदर्भामध्ये पण तपास होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही PC त्याला दिली पाहिजे. त्यानंतर त्यांचं आणखीन कोर्टाचं एक महत्त्वाचं निदर्शन याच्यात आलं आहे का हे ग्रुप ऑफ पर्सन आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे अनेक लोकांचा ग्रुप एकत्र येऊन केलेलं कृत्य दिसतंय असं कोर्टाचं मत आलंय. का त्याची सुद्धा जी काही कॉन्स्पिरसी ज्याला म्हणतो आपण, षडयंत्र वगैरे प्रकार आहे का, या दृष्टीने पण तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा त्यांचा होता का when and wear, कुठून आली रक्कम आणि कुठे गेली याच्या संदर्भाने तपास आला पाहिजे. म्हणून कोर्टाने आज जे आपले काही 4 दिवस PC देणं म्हणजे काही विशेष बाब नाही आहे, 4 दिवसाचं. आणि दुसरी गोष्ट, हे सगळे हे पुन्हा याला सगळ्यांना आपस करताना मी असंही म्हटलं सगळ्या शेवटी का म्हणलं या सगळ्या गोष्टी जर करायच्या असेल म्हणजे त्याच्या अकाउंटची चौकशी करायची असेल, कुठून रक्कम आली कुठं गेली हे करायचं असेल, किंवा त्याच्या ज्या कंपनीचं काही ॲसेट बघायचं असेल, याच्यासाठी याची फिजिकल कस्टडी आवश्यक नाही असं मी युक्तिवाद कोर्टाला सांगितलं. दुसरी गोष्ट, तो असलाच पाहिजे तरच ह्या रकमा मिळतील किंवा याचा तपास होईल असंही काही नाही. त्याच्यामुळे याच्या आधी much more time was taken असं जे म्हटलं का मग आधी 10-12 दिवस घेतला, शहादेच्या पोलीस स्टेशन 10-12 दिवस घेतला, एवढा मोठा कालावधी पोलीस कस्टडीचा मिळाला असताना याला पुन्हा कस्टडी द्यायची आवश्यकता नाही अशा स्वरूपाचं मी या आरोपीच्या वतीने युक्तिवाद केला होता. कोर्टाला बऱ्यापैकी पटला, परंतु जी काही गंभीर बाब असल्यामुळे किंवा मोठ्या रकमेची ही उलाढाल असल्यामुळे कोर्टाने त्याला आता ही जी तारीख दिली पुढची 29 तारखेपर्यंत PC दिले 4 दिवसाचा.